होतं ते इथं जरी धरला तरी इथं
हा
एवढा म्हणजे ईद ईदभर आमची पूर्ण ईदभर खड्डा आहे
ईद ईद भर खड्डा आहे, म्हणजे अर्धा फुटाच्या वर. आता ही खड्डा साईडला,
हो, ठीक आहे, मी उतरलेलो आहे.
हा
हो हो हो
ही खड्डा,
पूर्ण. हा, गोटे बुडतात
ही खड्डा, त्याच्यामुळं हे बघा ही
या पूर्ण साईडनं सेंटरनं असंच आहे सगळं. हा, या पुढं. हां हां ओके.
ही खड्डा
मोठमोठे खड्डे आहेत.
हे बघू शकता आपण. आम्ही प्रत्येकदा स्थळपाणी केलेली आहे, तुम्हाला प्रत्यक्ष आम्ही लाईव्ह दाखवत आहोत. रुई ढोकी ही ती गावकरी आहेत. म्हणजे असे किती पडले. हे ट्रक येते बघा, ही ट्रकवाल्याला किती कसरत करावी लागते बघा ही. हा ते बघा, सार्वजनिक बांधकाम झोपेत. हे बघू शकता दृश्य, वाहन चालकांना कसे कसरत करावं लागते. आपण बघू शकता हे दृश्य. आपल्या हे रस्ता कसा आहे? रस्ता हा
खराब आहे, एकदम खराब. गड्डे झालेले इथं.
हा
हो,
तुम्हाला कसरत कसरत कशी करावी लागते?
प्रत्येक जागेवर पहिला गेला लावून चालू लागते.
बरं, नुकसान काय काय होते?
नुकसान, पाटा मोडते का हँगर मोडते, गिअर बॉक्स काम निघते.
हा हा म्हणजे आता सारखं जाता येतं हीच कार्यक्रमच आहे म्हणायचं तुमचं.
हो हो, लय बागते रोड.
हा, किती दिवस झालं खराब आहे रस्ता ही?
एक एक वर्ष झाले असंच आहे.
असंच आहे.
हो, दर दर पावसाळ्यात असे खड्डे होतात.
हा हा मग दुरुस्तीचं काय नावच नाही, फक्त छान छू करणे निघणे
हो, जरा मुरुम गिरुम टाकतात आणि
झालं. चालतं. हे बघ बघू शकता आपण, हे होते वाहनधारक, वाहन चालक आहे, त्यांच्या अनेक दिवसापासून ही रस्त्याची बोंबाबोंब चालू आहे. मी अजून तुम्हाला पुढे नेऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो. कस काय रस्ता?
रस्त्याला पूर्ण खड्डे आहेत आणि गाडी पूर्ण घासती या रोडला आल्याच्या नंतर ना.
हा हा
आणि गाडीमध्ये कसं कुणाला त्रास असतोय मणक्याचा हे ते, आम्ही किती जपून चालवावं गाडी.
हा बरोबर. हा,
हा, कुठलं काही ध्यान देतात का नाही?
ज्यावेळेस संध्याकाळी रात्रीच्या वेळेस तुम्ही जाता काय त्यावेळेस तुम्हाला काय असं म्हणजे त्रास होतो?
हम्म हम्म त्रास म्हणजे काय, अचानक मध्ये मोटरसायकलवाला खड्डा चुकवण्याच्या नादामध्ये जर इकडं घेतला, गाडी खाली येण्याची शक्यता आहे साहेब.
हा हा म्हणजे प्रवाशाचा जीव सुद्धा मुठीत मानायचं.
हम्म हा, जीव मुठीत घेऊन चालावं लागतं या रोडला या आलं तर.
म्हणजे तुमच्या दिवसातून किती चक्र होतात लातूर उस्मानाबाद धाराशिव?
आमच्या तीन चक्कर असतात,
हा, मग तुम्हाला जास्त वेळ कुठल्या रस्त्याला लागतो?
जास्त वेळ का ह्याच रस्त्याला लागतो.
हा, म्हणजे दीड किलोमीटरच्या अंतराला तुम्हाला किती वेळ लागतो
हम्म दीड किलोमीटरचं अंतर म्हणजे साधारण आम्हाला अर्धा तास लागतो.
साधारणपणे?
हम्म
म्हणजे एवढी अवस्था बेकार रस्त्याची असल्या कारणामुळे तुम्हाला.
हा, लय दयनीय आहे.
हा चालेल.
ही आम्ही बोलत नाही, ही प्रत्यक्ष स्थळ पाणी करत आहोत आम्ही. बघू शकता आपण एस टी महामंडळ होतं. आता तिथं टँकरवाले एक आहेत, आपण त्यांच्याशी आपण विचारू की काय आहे रस्ता. माईक माईक आपण आता इथं एक टँकरवाले आहेत ती पेट्रोल डिझेलचे. काय समस्या काय?
सर एवढा रस्ता व्हायला पाहिजे.
हा,
हो.
रस्ता मग किती दिवसापासून रस्ता खराब आहे हा?
हा, आम्ही चलतो तर चार वर्ष झालं बघा, चार वर्षापासून ह्या खराब रस्ता आहे.
हा, म्हणजे की असं म्हणजे प्रत्येक वेळेस फक्त मुरुम टाकण्याने तेवढं पडतं तेवढं, म्हणजे पक्का रस्ताच नाही.
हा. हा, तेवढा पुरता तेवढा रस्ता करते तर खड्डे बुजते तर पुन्हा काय नाही जशाला तसंच.
हा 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 म्हणजे तुम्हाला जीव मुठी तर थोडं माझ्या गाडीचं नुकसान काय करतो तुमच्या?
हो सर. गाडीचं जसं काय टायर पंक्चर होतंय, पाट्याच्या गड्ड्या तुटते आता, मालक तिथं गेल्या शिव्या देतंय.
हा हा
होय,
हे सगळं म्हणजे प्रत्येक गोष्टीला तुम्हाला सामोरं जावं या रस्त्यामुळे.
सामोरं जावं लागते सर. पुन्हा मोटरसायकल येते, शिव्या देतेत, भडवीच्या बा बाजूला घे, त्याला स सगळ्याला उत्तर देऊन सर पुढे चालणं लागते.
हा हा म्हणजे रस्ता खराब असल्या कारणामुळे एवढं चालतं ह्या धरा.
हो हो सर, हो सर.
हा म्हणजे रस्ता खराब असल्या कारणामुळे तुम्हाला हे सगळं सहन करावं लागतं, भोगावं लागतं.
हे क- भोगावं लागते, भोगावं लागते. हो सर, हो सर, होय.
हम्म चालेल.
हो.
हो सगळं
येते का?
रस्ता कसं काय?
साईडला नाले नसल्यामुळं पाणी सगळं रस्त्यावर येतं आणि वर्षाला इथं खराब होतं.
हा
एवढा अं, खामगाव ते रुई काम करणं गरजेचं आहे.
हा
जीवाला धोका आहे, लय त्रास होतोय, भरपूर त्रास होतो.
तुम्हाला काय काय त्रास होतोय तुम्हाला या रस्त्यामुळे? हा आपण आता सगळे वाहनधारकांशी आपण विचारत आहोत की प्रत्येक वाहनधारकांचा फक्त एकच आहे की रस्ता रस्ता फक्त रस्ता, पण सार्वजनिक बांधकाम रस्ता कधी चालू करेल आणि कधी दुरुस्त करेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं. आपण बघतो वाहनधारक वाहन चालकांशी आपण मुलाखत घेतलेली आहे. एस टी महामंडळ असेल, ट्रक असतील, छोटा हत्ती असेल, टू व्हीलर असतील, सर्वांचे तीव्र शब्दात नाराजी आहे आणि त्यांनी जीव मुठीत घेऊन चालत. मग सार्वजनिक बांधकाम कधी काम करणार?